हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर काल व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळं मग म्हटलं आज व्हिडिओ पोस्ट करा. तर हा त्या दिवशी तर कचरा आहे, मी फेकून चालली होती, एवढं पिशवीभर कचरा होता. नंतर प्रांजलला स्कूलवरून आणलं, लगेच संध्याकाळची तयारी स्वयंपाक करायची. तर पप्पांनी एवढं सर्व भाजीला घेऊन आणले होतं आणि नुसता भातच बनवायचा होता. आणि ना घरामध्ये काय झालं ना, अजिबात मूड येत नाही काय करायचं, तरी मग स्वयंपाक ते तर करावंच लागतं. तर भातच बनवायचं होतं आणि पप्पांनी आणली होती कोपा मच्छी, तर कोप्याचं कालवण करायचं होतं. कारण की दुसऱ्या दिवशी गुरुवार हा आहे, बुधवारचा व्हिडिओ आहे. आता तुम्ही म्हणताल काल गुरुवारचा आहे, तर हा गुरुवारचा नाही, हा बुधवारचा आहे. तर काल व्हिडिओ नाही पोस्ट केला, तर त्याच्यामुळे तसंच राहायला, एडिटिंग बाकी होती. तर आई कोथिंबीर वगैरे निवडून ठेवतात, जेणेकरून कोथिंबीर खराब नाही झाली पाहिजे. आणि मग फ्रीज नसल्यामुळे कसं होतं, भाजीपाला लवकर खराब होतो. पण कोथिंबीर निसून ठेवली ना, पिशवीमध्ये एका ठेवली ना, तर कोथिंबीर मला 2-3 दिवस तर जातेच जाते. नंतर मग मसाला वगैरे भाजून ठेवला होता. भाकर काय एकच करायची होती, कारण मग मी काय होतं, नुसता भात खाल्ल्यानं मला चक्कर आल्यासारखी होती. तर मी माझ्यासाठी भात नाही शक्यतो लय नाही खात, मग माझ्यासाठी भाकर बनवणार होती एक. आणि मी मच्छी काय तेला मिठातच, म्हणजे मिठामध्ये आणि हळदमध्येच तळते. आणि मुलींना तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे मी एवढं फक्त साधंच सिंपल तळते. रवा वगैरे काय लावत नाही, अद्रक लसूणची पेस्ट काय लावत नाही, आपलं जे आहे ते साधं सिंपल. एवढं स्पेशल वेळ देण्यासाठी माझ्याकडे एवढा वेळच नसतो, कारण की मग मला नाही आवडत. आणि घरच्यांना पण एवढी काय हौस नसती की हिने छान मच्छी तळावी वगैरे, म्हणून मी माझं साधंच करत असते. आणि मुलींना पण साधंच आवडतं, पण कधीतरी आपण केलं पाहिजे बरं का. पण घरच्यांना आवडतच नाही, ह्यांना जर काहीच नाही आवडत, जर काही स्पेशल असं काही बनवलं ना, अजिबात नाही आवडत. ठीक आहे, असो. मग भात वगैरे झाला होता. नंतर मग मला भाजीची फोडणी वगैरे द्यायची होती. आणि माझं डोकं ना एवढं भयंकर प्रमाणात दुखतंय ना, तर असं टेन्शन देणारं असलं ना तर डोकं प्रमाणाच्या बाहेर दुखतं. मग मीच काय करते, मला ना जास्त त्या गोष्टीचा विचार करते आणि त्याच्यामुळे मग माझं सारखं डोकं दुखतं. पण हा विचार करणं मी खरंच सोडून द्यायला पाहिजे, कारण मुलींचं भविष्य बघायला पाहिजे. मी जर एकाच विचारात राहिले ना तर मग मी काय करते, सारखा विचार, अरे आपले आई-वडील आहेत तोपर्यंत आहे, नंतर मग या माणसाने तेच केल्यानंतर आपण कसं आता आईवडिलांना मम्मीला फोन करून सांगू शकते की असं असं झालं, मग मम्मी जराशी हलकं होतं. पण नंतर आपल्याला काय, आता नवऱ्यासोबत आयुष्यभर काढायचं, आयुष्य काढायचं, तर आयुष्यभर त्याने असंच केलं तर मग आपण कुणाकडं कोणत्या आपण म्हणजे काहीच करू शकत नाही अशा वेळेस. अशा वेळेस आता तरी आपण आई आहे, मम्मी आहे, पप्पा आहे, भाऊ आहे, त्यांच्यावर आपण बिंदास राग आला गेलो माहेरी निघून असं करू शकतो. पण नंतर काय करणार ना, ह्याच विचार माझ्यासारखा विचार हेच चालू असतात, बाकी काय नाही.
मग कसं असतं, आपल्या घरच्यांनी लग्न लावून दिलेलं असतं की आपली मुलगी सुखात राहावी, त्याला कोणत्याच प्रकारचं टेन्शन नसावं, ना मानसिक ना कोणत्याच प्रकारचं. आणि इथं ना जास्त तर मला मानसिक त्रास होतो, बाकी काय नाही. तरी मी इग्नोर करत असते काही गोष्टी, जाऊ द्या मागचं सोडून देते, परत पुन्हा नव्याने तेच माझ्या आयुष्यात तेच घडतं. आणि समोरचा व्यक्ती काय त्यांना वाटतं अरे ही काय 2 दिवसासाठी विसरती, परत तिसऱ्या दिवशी आपल्यासोबत गोड होती, असं चाललेलं आहे सध्या. मग परत ते 5-6 दिवस झालं की परत तेच, किंवा 15 दिवस झालं पुन्हा तेच. मी कसं मुलींकडे बघून आपलं चाललंय जाऊ द्या. मुलींना कधी कधी मी असं पण निर्णय घेते, मी मुलींना इथेच ठेवून आणि जाईन, पण नंतर मलाच नावं ठेवलं जातील, बघा मुलींना सोडून गेली आणि हिचं काय वगैरे. परत ते बाईवरच येतं टिपुरं. मुलांवर जे काय मुलं जे करतात त्यांचं काय नाही, पण येणारं टिपोरं हे बाईवरच असतं. मी असं प्रत्येक वेळेस करण्याचा प्रयत्न केला, मी म्हणते धमकी देते, पण काही उपयोग होत नाही त्या धमक्याचा, असं मला वाटायला लागलं. मग राहते, परत विसरते, परत राहते, असं होते. जाऊ दे आता काय करणार आपण, नाही काय करू शकत. एखाद्याच्या खोडीवर औषध नसतं, तसंच माझ्या बाबतीत आहे. त्यांच्या खोडीवर माझ्याकडे कोणत्याच प्रकारचं औषध नाही आहे. तरी मी प्रेमाचं देण्याचा प्रयत्न करते, पण त्यांना प्रेम पण नाही आवडत परत. आता तुम्हाला वाटेल हे व्ह्यूसाठी वगैरे, व्ह्यूसाठी वगैरे काय नाही, मला करायचं आहे ते माझ्या मुलींसाठी, मुलींसाठी खुश, मुलींच्या सगळ्या इच्छा मला पूर्ण करायच्या आहेत, बाकी काय नाही. आता तुम्हाला वाटेल ही हे करते, माझ्याकडे सगळे व्हिडिओ आहेत, सगळे मी काढून ठेवलेले आहेत, पण ना मी पोस्ट नाही करत, कारण का नको आपल्याच नवऱ्याचं हे होतं आहे, त्याच्यामुळं नाही. मी आहेत काढलेले, ते काय करतात, मी जरी व्हिडिओ काढले ना तर ते नंतर 1-2 दिवसांनी डिलीट होतात व्हिडिओ. पण कसं आहे, माझ्याकडे ॲप आहे, ॲपने परत रिकव्हरी म्हणून ॲप आहे, व्हिडिओ डिलीट झालेले पुन्हा येतात. तर त्यांना ते कसं सांगावं, यांनी जरी व्हिडिओ माझे डिलीट केले ते त्यांचे काढलेले, तर रिकव्हरी ॲपने पुन्हा येतात. अजून एक आहे व्हिडिओ, तर त्यांना सांगितलेलं नाही की तो व्हिडिओ आहे, कुणाला खोटं वाटत असेल. कसं असतं बायकांच्या जीवनात ना लई संघर्ष असतो, आणि ती संघर्ष म्हणजे मुलांसाठी ती सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि अशा गोष्टी केल्यानंतर ना ना सोबत जीव वाटत ना नाही काय करू वाटत, सोबत जेवणाची पण इच्छा होत नाही. असं वाटतं एकटंच राहायचं, आपण एकटं आलेलो आहे जन्माला, एकटंच राहायचं. मग मला ना अशा गोष्टी झाल्यावरती सोबत नाही जीव वाटत, मला ना वेळ द्यावा लागतो थोडासा, 2-3 दिवस मी वेळ घेते माझा, नंतर मग कुठं मग नंतर जेवते, कारण नको वाटतं. परत आई आहेत घरात, त्यांना वाटेल बघा ही कसं वेगळी जेवती वगैरे. मग 2-3 दिवस रागाच्या भरात नाही खाल्ला. अरे वा, तर इथे प्रिशाला मी लाडू दिला होता खायला, तर ती खाल्ला म्हणून सांगते.
तर आईना रोज आई फोन लावतात अक्कांना, भाऊजींना वगैरे, तर त्या मग रोज नाही आपण जेवू शकत ना वेगवेगळं, कारण कसं असतं परत भिंतीला पण कान असतात किंवा मग आई पण आता सांगतात फोन करून, म्हणजे नाही आता आपल्या पाठीमागे तर प्रत्येकजण बोलतंच ना की एकटीच जेवती वगैरे. मी 2-3 दिवस जेवते कारण मला राग असतो तो, बाकी काय नाही. नंतर विसरून गेलं, बाईंचं कसं असतं विसरून जातं, एखादी गोष्ट काय झाली की विसरून जातं, तसंच माझं आहे. त्या इथं प्रिशा आहे ना तिखट खात होती, तिला चारत होते, लगेच ती तोंड हे करत होते, नको म्हणायची. आणि तुम्ही म्हणता तिला द्यायचं म्हटले आणि दिलं नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.